बीड तहसील येथील टपाली मतदानाला निवडणूक निरीक्षक अजमल हक यांनी भेट दिली. सदर भेट त्यांनी आज शनिवार दिनांक अकरा मे रोजी दुपारी तीन वाजता दिली आहे. अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय आणि बीड तहसील या ठिकाणी टपाली मतदान सुरू आहे. मात्र या ठिकाणी के टपाली मतदान केंद्राला निरीक्षक अजिमल हक यांनी भेट दिली. बीड लोकसभा मतदारसंघातील टपाली मतदान सुरू झाले असून तहसील कार्यालय तसेच अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातही मतदान सुरू आहे. या सुविधा केंद्राच्या माध्यमातून टपाली मतदान केले जात आहे. या टपाली सुविधा मतदान केंद्राला आज निवडणूक निरीक्षक अजिमल हक यांनी भेट दिली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर त्रिगुण कुलकर्णी, सहाय्यक उपजिल्हाधिकारी तथा टपाली मतदान नोडल अधिकारी शैलेश सूर्यवंशी यांची यावेळी उपस्थित होती. यानंतर त्यांनी अप्पर जिल्हाधिकारी यांच्या कक्षात स्ट्रॉंग रूम संदर्भातील कामांची आणि तेथील सुरक्षिततेबाबतची चर्चा केली. यासह तेरा मे रोजी होणाऱ्या निवडणुकीच्या काळात विधानसभा निहाय केलेले सुव्यवस्थाबद्दलची त्यांनी चर्चा केली.